लेक झाली म्हणून आनंदली माय, लेक झाली म्हणून आनंदली माय. लेकीच्या ग जन्माचं कौतिक काय, लेकीच्या ग जन्माचं कौतिक काय. पाळणा नवसाच्या ग लेकीचा, पाळणा चार भावाच्या बहिणीचा. लक्ष्मी घरात येते सोन पावलांनी, कुशीत तिच्या रुजते बीज नारायणी. लक्ष्मी घरात येते सोन पावलांनी, कुशीत तिच्या रुजते बीज नारायणी. पाळणा नवसाच्या ग लेकीचा, पाळणा चार भावाच्या बहिणीचा. वंश नारायणाचा वाढतो उदरी, त्याची कीर्त जाऊ दे ग आभाळाच्या वरी. वंश नारायणाचा वाढतो उदरी, त्याची कीर्त जाऊ दे ग आभाळाच्या वरी. पाळणा नवसाच्या ग लेकीचा, पाळणा चार भावाच्या बहिणीचा. चार भाऊ आभाळीचे पावसाचे मेघ, त्यात जिजाऊ उमटते बिजलीची रेघ. चार भाऊ उंच बाले ताट उभे त्यात, तळपते जिजा जशी तलवारीची पात. आधी येता चार वेद मग येई गीता, कशी जिजाई जनाच्या कल्याणा करिता. झुलवा ग सयानो पाळणा जिजाईचा, झुलवा ग सयानो पाळणा जिजाईचा, झुलवा ग सयानो पाळणा जिजाईचा.